कोकण मराठी साहित्य परिषद तळा शाखेतर्फे मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा. कोकण मराठी साहित्य परिषद शाखा तळातर्फे गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी श्री संदीप जामकर यांचे तळा येथील निवासस्थानी ज्ञानपीठ विजेते कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्ताने मराठी भाषा गौरव दिन संस्थापक ज्येष्ठ पत्रकार रायगडभूषण पुरुषोत्तम मुळे यांच्या अध्यक्षतेखाली कविसंमेलन व गीत गायनाने अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर तळा शाखा अध्यक्ष हेमंत बारटक्के, कार्याध्यक्ष संदीप जामकर, विस्तार अधिकारी दीपक ठाकूर, युवाशक्ती प्रतिनिधी श्रेयस रोडे आदी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला दीपप्रज्वलन व कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. प्रास्ताविकात अध्यक्ष हेमंत बारटक्के यांनी मराठी भाषेची वैशिष्ट्ये सोदाहरण स्पष्ट करून कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांची माझ्या मराठी मातीचा ही रचना सादर केली. वसंत गायकवाड यांनी सुमधुर स्वरात महाराष्ट्र गीत सादर करून रोमांच उभे केले. अध्यक्षीय मनोगतात संस्थापक पुरुषोत्तम मुळे यांनी सांगितले की, आपल्या मराठी भाषेला अधिकृत अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर येणारा हा पहिलाच मराठी भाषा गौरव दिन आपण साजरा करतोय, याचा विशेष आनंद होत आहे. अशा कार्यक्रमातून आपण सर्व एकत्र येऊन मराठीचा जागर होऊन भाषेची विविध अंगे व भाषेचे वैभव सगळ्यांसमोर येते, असेही ते म्हणाले. यावेळी झालेल्या कविसंमेलन व गीत गायनात संदीप जामकर, बाबाजी धोत्रे, हेमंत बारटक्के खंडागळे, उल्का माडेकर, जामकरबाई, श्रेयस रोडे, जगताप, कृष्णा कांबळे यांनी काव्य व गीते सादर करून वातावरण संगीतमय केले. या कार्यक्रमाचे निवेदन व आभार प्रदर्शन प्राध्यापक प्रणय इंगळे यांनी केले.
तू माझी, माझ्या मनातील हुंकार, अखंड आव्हाने पेलूनही तेजाची अवीट गोडी तू. अनेक आक्रमणं पेललीस, नवनवी परिमाणे अंगीकारलीस.
भाळी सौदामिनी प्रश्नचिन्ही डुलती झुमके सुंदर तव कानी. प्रश्नचिन्ही डुलती झुमके सुंदर तव कानी. नाकावरती स्वल्पविरामी शोभे तव नथनी. नाकावरती स्वल्पविरामी शोभे तव नथनी. काना काना गुंफुनी माला खुलवी तुझ मानिनी. काना काना गुंफुनी माला खुलवी तुझ मानिनी. वेलांटीचा पदर शोभे, वेलांटीचा पदर शोभे तुझिया माथ्याला. वेलांटीचा पदर शोभे तुझिया माथ्याला. मात्रांचा ग सुवर्ण चाफा, मात्रांचा ग सुवर्ण चाफा वेणीवर माळला.
गात्रांचा ग सुवर्ण चाफा वेणीवर माळला, उद्गाराचा तोगे छल्ला, उद्गाराचा तोगे छल्ला लटके कमरेला, उद्गाराचा तोगे छल्ला लटके कमरेला, अवतरणाच्या बटा मनोहर, अवतरणाच्या बटा मनोहर शोभती चेहऱ्याला, अवतरणाच्या बटा मनोहर शोभती चेहऱ्याला, उकाराचे पैंजण झुमझुम, उकाराचे पैंजण झुमझुम पदकमलांच्या वरी, उकाराचे पैंजण झुमझुम पदकमलांवरी, पूर्णविरामी तिलोत्तम तो, पूर्णविरामी तिलोत्तम तो शोभे गालावरी, शोभे गालावरी, शोभे गालावरी.
माझ्या जिंदगीची आण, भगवा झेंडा प्राण माझा, भगवा झेंडा प्राण. ज्ञानबा तुकाराम विठू रखमाई, यांच्यात दिसती मला कशी गंगा माई. गेलं हरपून भान माझं, गेलं हरपून भान, भगवा झेंडा प्राण माझा.
माझा गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीती नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, भीती नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा,
आसमानीच्या सुलतान.
शिक्षण पूर्ण केल्यावर काहीतरी हरवले म्हणून येतात, उदास होऊन जातात सर्वच जण, कधीतरी शाळेचा निरोप घेतात सर्वच जण. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी.
हलते तुझिया श्वासे पान हलते, हर्षे तुझिया फूल
फुलते, हर्षे तुझिया फूल फुलते,
तेज झळाळत गगनही झुलते, तेज झळाळत
गगनही झुलते,
रविचंद्राचा तू निर्माता,
शरण तुला भगवंता मी रे, शरण तुला भगवंता
मी रे.